तर तुम्ही बघू शकता मस्त अशी दाणेदार म खमंग अशी लसणाची चटणी बनवलेली आहे. ही चटणी जेवताना जेव ही ल चटणी जेवणाबरोबर संध्याकाळच्या किंवा दुपारच्या जेवणाबरोबर आपण खाऊ शकतो. नमस्कार, Bhagyashree Recipesमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर बऱ्याच वेळेला जेवणामध्ये चटणी वगैरे असेल तर जेवण छान होतं. नमस्कार, Bhagyashree Recipesमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण जेवताना खाण्यासाठी लसणाची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. चटणी जर जेवताना सोबत असेल तर चार घास नक्कीच जास्त जातात, जेवणाची चव आणि लज्जत आणखी वाढते. तर अशीच मस्त टेस्ट खमंग शे लसूण चटणी बनवायला आपण सुरुवात करणार आहोत. तर चला आपण लसूण चटणी बनवायला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल घालते, एक छोटी पळी. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये एक वाटी शेंगदाणे घालते आणि शेंगदाणे आपण छान खमंग असं भाजून घ्यायचे. शेंगदाणे कच्चे राहिले नाही पाहिजे. शेंगदाणे व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. चटणी बनवत असताना आपण शेंगदाणे आणि जे काही जिन्नस यामध्ये वापरणार आहोत सगळे जिन्नस भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. हाय फ्लेमवरती जर आपण भाजलं तर ते कच्चं राहील आतून, त्यासाठी काळजी घ्यायची की फ्लेम मीडियमच असली पाहिजे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे छान भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून होत आलेले आहेत. शेंगदाणे पूर्ण भाजून घ्यायचे नाही. यामध्ये आता मी खोबरं घालते. एक वाटी खोबरं घातले मी. खोबरं किंवा शेंगदाण्याचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये असं काही नाही की जेवढं प्रमाण दाखवलं आहे तेवढंच वापरायला हवं. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त, खोबऱ्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. चटणी ही कोणत्याही सीझनमध्ये आपण बनवून खाऊ शकतो, ज्यामुळे जेवणाची चव आणखी वाढते, चार घास जास्त जातात. अशी ही चटणी बनवायला एकदम सोपी असते आणि एकदम झटपट बनते. आता आपण तुम्ही बघू शकता शे खोबरं देखील आपलं छान भाजून होत आलेलं आहे.
यामध्येच आता मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या म्हणजे एक गड्डी लसणाची मी यामध्ये सोलून घातलेली आहे, ती देखील आपल्याला या यासोबतच भाजायचं आहे. हे छान आपलं खमंग भाजून होत आलेलं आहे आणि यामध्ये आपण तीळ घालायचे आहेत. तीळ देखील छान भाजून घ्यायचे. तीळ मी एक चमचा घेतलेला घेतलेला आहे. तिळामुळे चटणी अप्रतिम अशी टेस्ट येते चटणीला. तीळ तुम्ही नक्की घाला. त्याचबरोबर यामध्ये आता मी जिरे घालणार आहे. जिरे आणि तीळ यामुळे टेस्ट चटणी टेस्टी देखील होते आणि खमंग देखील होते. काय मस्त असा वास सुटलेला आहे. आपण जे भाजत आहे हे सगळे जे जिन्नस भाजत आहे याचा मस्त असा खमंग सुवास सगळीकडे पसरलेला आहे. तर आता आपण हे सगळं भाजत असतानाच यामध्ये कढीपत्ता घालायचा विसरले होते मी. कढीपत्ता यामध्ये घालते आणि या सगळ्याबरोबर कढीपत्ता देखील छान असा भाजून घ्यायचा. अगदी साधी सोपी झटपट पण जेवणाची चव अगदी वाढवणारी अशी मस्त छानशी ही चटणी आपली बनवून तयार होत आलेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने चटणी नक्की बनवा जेवताना तोंडी लावण्यासाठी. तर आपण हे छान सगळे जिन्नस भाजून घेतलेले आहेत. आता तर मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये घालणार आहे मी लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर आहे दीड चमचा मी यामध्ये घालून घेतलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालतं. ज्यावेळेला मी यामध्ये तिखट घातलेलं आहे त्यावेळेला मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर गॅस बंद करूनच आपण तिखट यामध्ये घालायचं आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर मी रंगासाठी घातलेला आहे, त्याने छान रंग येतो, कलर येतो चटणीला. आणि चटणी म्हटलं की थोडीशी स्पायसी छान वाटते, त्यासाठी मी नेहमीच थोडंसं तिखट यामध्ये घातलेलं आहे, अगदी थोडंसं एक पाव चमचा. आणि आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. गॅस आता बंदच आहे आपला. तिखट आणि मीठ गॅस बंद करूनच यामध्ये मी घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण थोडीशी साखर घालायची आहे यामध्ये, अगदी थोडीशी. तुम्हाला नसेल आवडत नाही घातली तरीही चालते, पण साखरेमुळे खूप छान टेस्ट येते. जे आपण विकत चटणी आणतो बाजारातून त्यामध्ये थोडीशी साखर ही घातलेलीच असते, त्या त्यामुळे त्याला खूप छान अशी वेगळी टेस्ट येते. आता आपण हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पण मिक्सरला आपण ज्या वेळेला वाटत असतो, मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर मिक्सर डायरेक्ट फिरवतात, तर त्या शेंगदाणे वगैरे घातलेले असते, तीळ असतात त्याची, त्याला तेल सुटतं आणि चटणी अगदी मऊ होते. तर तसं का डायरेक्ट न करता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण घातल्यानंतर मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपण हे फिरवून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. म्हणजे त्यामुळे काय होतं की आपली चटणी छान सुट्टी बनते, दाणेदार अशी चटणी बनते आपली. आता खूप छान अशी टेस्टी आपली चटणी तयार झालेली आहे. किती छान असा मस्त सुरेख असा रंग आलेला आहे आणि एकदम अशी व्यवस्थित झालेली आहे, जाडसर थोडीशी रवाळ अशी मस्त चटणी आपली तयार झालेली आहे. कलर तुम्ही बघू शकता किती सुरेख आलेला आहे. याचा वास देखील सगळ्यामध्ये याचा मस्त असा सुवास येत आहे. तर मस्त मस्त खमंग अशी चटणी आपली रेडी झालेली आहे खाण्यासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट देखील करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ अपलोड केलं की लगेचच नो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपल्या रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर तर भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. तर वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.